आता काही जास्त बोलणार नाही, मला माहिती तुम्हाला काय ऐकायचंय, करून पाडापाडी नंतर. एवढंच. धाराशिव नगरी, पूर्ण धाराशिव जिल्ह्यातील बांधव या आंदोलनाच्या पाठीशी आपण धाराशिव जिल्ह्यानं या महाराष्ट्राच्या पाठीशी प्रचंड ताकदीनं प्रेम उभा केलं आणि ताकदीनं उभं राहायला तुमचं योगदान कधीच वायाला जाणार नाही आणि आपल्या समाजाला न्याय मिळवून द्यायचा यासाठी पुन्हा एकदा जाता जाता सांगतो, एकोणतीस ऑगस्टला धाराशिव जिल्ह्यातला एकही मराठा घरी थांबू नका. निर्णय एकोणतीस ऑगस्टला करायचा आहे मराठ्यांच्या भविष्याचा. धन्यवाद.